नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात मित्रांनो. वेळ वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार चारशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे सेनगावला नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडला आवक आलेली आहे एक हजार सहाशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे अकरा हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार नऊशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार नऊशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. लोह्याला आवक आलेली आहे हळदीची त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार नऊशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे एकोणीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार नऊशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे हळदीला एक हजार पाचशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, बाकी बाजार समितीचे बाजारभाव आज प्राप्त झाले नाहीत, यामुळे आम्ही दिलगीर आहोत. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.